श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या या 4 मंत्राची एक माळ रोज जप केल्याने स्वामींचा अनुभव येतो, सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री स्वामी समर्थांच्या सेवेमध्ये इतकी शक्ती असते की ते आपल्या प्रत्येक संकटामध्ये आपल्या पाठीशी उभे राहतात. आपल्यावर कोणत्याही प्रकारचे संकट येऊ देत नाही. आपल्यावर नेहमी त्यांची कृपा टिकून राहते. आपल्या प्रत्येक कामामध्ये यश मिळते. कोणतीही संकटे आपल्यावर ओढून येत नाही. स्वामींची कृपा आपल्यावर व्हावी म्हणून पारायण, मंत्रजाप, श्लोक, ग्रंथपठण अशा अनेक प्रकार आहेत. स्वामींची सेवा करत असताना तिच्यामुळे त्यांना स्वामींची सेवा करण्याचे भाग्य मिळते. म्हणूनच आज आपण काही असे मंत्र पाहणार आहोत की ज्यामुळे स्वामींची सेवा करण्याचे भाग्य तर आपल्याला मिळतेच, त्याबद्दल स्वामींची कृपा देखील आपल्यावर होते. आपल्यावर कोणत्याही प्रकारची संकटे येत नाही. आपल्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश येऊ शकते. घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते. ते 4 मंत्र कोणते व त्यांचे पठण कसे करावे याची माहिती आज आपण या स्वामी संदेशामध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. आपण दररोज सकाळी व संध्याकाळच्या वेळेस देवाची पूजा करीत असतो. त्याचवेळी आपण या मंत्राचे जाप केला तरी देखील चालू शकते.
या दोन्ही वेळेस जर आपल्याला शक्य असेल तर आपण जप करू शकतो, पण शक्य नसेल तर आपण कोणत्याही एका वेळेस या मंत्राचा जाप जरूर करावा. स्वामींचे हे 4 मंत्र आहेत की ज्याचा जाप आपल्याला रोज सकाळी किंवा संध्याकाळी देवासमोर अगरबत्ती लावून प्रत्येकी एक एक माळ असा हा जप करावा. त्यामुळे नक्कीच आपल्या घरामध्ये प्रसन्न वातावरण निर्माण होईल, घरामध्ये सुख आणि समाधान होईल. कधीकधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकावते, काही क्षण ते हवेतही असतं, पण ते हसत असतं, कारण त्याचा विश्वास असतो कोणी आहे जे आपल्याला पडू नाही देणार. तोच विश्वास तुमचा स्वामींवर हवा. कधीकधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवता, पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावर विश्वास पाहिजे. श्री स्वामी समर्थांचे अद्भुत आणि सुंदर विचार तुमचे जीवन बदलून टाकतील. तुम्ही विचार पूर्ण वाचा आणि आपल्या जीवनामध्ये यांना आत्मसात करा. तर ते 4 मंत्र पुढील प्रमाणे आहेत. नंबर 1, ओम दिगंबराय नमः. नंबर 2, ओम अजानुबाहवे नमः. नंबर 3, श्री स्वामी समर्थ. नंबर 4, श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. असे हे 4 मंत्र आहेत की ज्यांचा जाप आपल्याला प्रत्येकी एक एक माळ करायचा आहे. आपण इतर कोणत्याही देवाची पूजा किंवा स्तोत्र म्हणत असू तर त्याचबरोबर आपण या मंत्राचा देखील जाप केला तर नक्कीच आपल्याला स्वामींची कृपादृष्टी आपल्यावर होईल. जर तुमच्या घरामध्ये सर्वांमध्ये भांडण कलह असेल, एकमेकांबद्दल प्रेम राहिले नसेल, एकमेकांबद्दल आदर राहिलेला नसेल तर तुम्ही एक मोठा तांब्यामध्ये पाणी घ्या, त्यावर हात ठेवून तुम्ही 11 वेळा तारक मंत्र म्हणा आणि आपल्या घरातला जो माठ आहे किंवा जो हंडा आहे ज्यात आपण सर्व परिवार पाणी पिणार आहोत त्या पाण्यामध्ये हे तांब्याभर पाणी मिक्स करा आणि 120 दिवस कंटिन्यू तुम्ही सर्वांनी हे पाणी प्या. तुम्ही 21 दिवसांमध्ये चमत्कार बघाल की तुमच्या घरातले भांडण तंटे हे 99% कमी झालेले आहे. आणि हा उपाय आपल्याला कंटिन्यू 21 दिवस 2 वेळा करायचा आहे. तुमच्याजवळ जर वेळ नसेल तर तुम्ही 1 वेळा करू शकता, पण लवकर रिझल्ट हवा असेल तर 2 वेळा करायचा आहे. तुम्ही कंटिन्यू जर 3 महिने, 5 महिने, 6 महिने हा उपाय केला, ज्या व्यक्तींसाठी तुम्ही हा उपाय केला ती 100% तुम्हाला जसं हवं तशी ती व्यक्ती झालेली असेल, त्यांच्या स्वभावात बदल झालेला असेल, ती व्यक्ती 100% तुमचं ऐकत असेल. तुमच्या घरातील भांडण तंटे कोणत्याही म्हणजे काही प्रकार केलेला असेल, करणी बाधा वगैरे ही सर्वस्वी निघून जाईल. आणि हा तुमचा जर मुलगा मुलगी अभ्यास करत नसेल तर त्याच्यासाठी तुम्ही तारक मंत्राचे पाणी बनवू शकता. तारक मंत्राचे उपाय असतात, सर्व तोडगे असतात, ते सर्व इंटेन्शनवर काम करतात. जेव्हा आपण त्या उपायामध्ये तोडग्यामध्ये इंटेन्शन टाकू तेवढा जास्त तो उपाय आपल्या कामी येतो आणि तेवढा जास्त या उपायाचा आपल्याला रिझल्ट भेटतो. त्यामुळे नेहमी उपाय करताना आपण कशासाठी करत आहोत हे इंटेन्शन 100% तोडग्यामध्ये, उपायामध्ये टाकणं महत्त्वाचं असतं. त्यामुळे याच्यावर आपण जेव्हा धरत आहोत तेव्हा आपला स्वामींवर पूर्ण विश्वास असायला हवा की हे अभिमंत्रित पाणी पिल्यानंतर माझ्यामध्ये, माझ्या मुलांमध्ये किंवा तुम्ही ज्याच्यासाठी हे पाणी तयार करतात त्यांच्यामध्ये 100% फरक पडणार आहे आणि हे अभिमंत्रित पाणी याचा चमत्कार दाखवणार आहे. पूर्ण श्रद्धेने तुम्हाला हे पाणी तयार करायचं आहे. आता आपल्याच हातात ठेवायचं आहे. आपल्या डोक्यामध्ये इंटेन्शन ठेवायचं, हे कशासाठी करता, आणि तारक मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी, जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वयभक्त प्रारब्ध घडवी ही माय. असा आपल्याला पूर्ण तारक मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. समोर आपल्याला अगरबत्ती लावायची आहे. देवघरासमोर आणि देवघरामध्ये दिवा लावा. त्यावेळेस आपल्याला हे करायचं आहे. तुम्हाला जर रिझल्ट हवा असेल, लवकरात लवकर समोरच्या व्यक्तीमध्ये बदल हवा वाटत असेल तर दिवसातून 2 वेळा तुम्ही अभिमंत्रित पाणी बनवू शकता आणि आपल्या नवऱ्याला, मुलीला किंवा कोणालाही देऊ शकता. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.